नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह बड़वा है। नहीं अमित शाह हाय हाय, अमित शाह हाय हाय, अमित शाह हाय हाय, अमित शाह हाय हाय।
गृहमंत्री अमित शाह यांच्या विरोधात सोलापुरातील भीमसैनिक जे आहेत ते आक्रमक झाले. अमित शाह यांचं
भाई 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 भाई
आलेलं आहे आणि आपण बघू शकताय, साधारण दीड किलोमीटर चालून हे जे भीमा सैनिक आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत. तिरडी जी आहे ती या ठिकाणी
तो एक केलं होतं बाबासाहेबबद्दल, त्याच्याबद्दल त्याची लायकीही नाही बाबासाहेबाबद्दल बोलण्याची. आरोपी तडीपार असणारा व्यक्ती तो आज देशाचा गृहमंत्री झालेला आहे. त्याला सोलापूर जिल्ह्यात त्यांनी याच्या अगोदर दहा दहा विचार केला पाहिजे. सोलापूरचे भीमसैनिक त्याला इथं इथं सोलापुरात जिल्ह्यात पाऊल ठेवू देणार आहे ती, एवढे त्यांनी दक्षता घ्यावं. आणि या भाजपच्या पण लोकांनी जे भाजपच्या मांडीला मांडी लावून बसते ते आमचे भीमसैनिक आहे दलाल, त्या पण लोकांनी बाबासाहेबा जर थोडं बाबासाहेबामुळे आज तुम्ही इथं पोचलेला आहोत, त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसू नका, हे वेळ नाही. आणि ही आताच आपल्याला सर्वांनी एकत्र दलित समाजाने सर्वांनी एकत्र याची वेळ आहे. आता नाही, अभी नाही तो कभी नाही, एवढं लक्षात घ्यावं. आणि ह्याच्या पुढे जर तुम्ही भाजपच्या लोकांनी जर कोण तर बोलत असेल, आर एस एस हाफचेटीच्या लोकांनी याचा विचार करून आणि पुढील वक्तव्य करावे. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अमित शहाने देशाचा गृहमंत्री असताना बाबासाहेबांबद्दल जे चुकीचं बेताल वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही बाबासाहेबांचं नाव हे फॅशन नाही तर या देशाची शान आहे आणि बाबा बाबासाहेब हे देशाचं एक ब्रँड आहे. ते लोकांना नशीब आहे की आपण बाबासाहेबांच्या देशात जन्माला आलो. त्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अमित शहासारखा माणूस जर बाबासाहेबांबद्दल चुकीचं बेताल वक्तव्य करत आहे, देवाच्या आणि बाबासाहेबांची तुलना, बाबासाहेब हे आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत. आमचा बाप, आमची अस्मिता, आमचं ध्येय, आमचं सर्व काही बाबासाहेब आहे. आणि बाबासाहेबांबद्दल जर कोणी असं चुकीचं बेताल वक्तव्य करू द्या, तो को पंतप्रधान राहू द्या नाहीतर कोणी गृहमंत्री राहू द्या, आम्ही कदापि सहन करणार नाही. ही आंबेडकरी जनता शांत आहे तोपर्यंत शांत आहे. अमित शाह, तू कधी पण सोलापुरात आला तर तुझ्या तुझी तुझ्या तुझी जागा दाखवल्याशिवाय हा डीपीआयचा शिलेदार शांत बसणार नाही, हा भीमसैनिक शांत बसणार नाही.
जय.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.